विचार करा, तुम्ही एका देशाच्या आंदोलनामध्ये, चळवळीमध्ये सहभागी होता. त्या ठिकाणी तुम्हाला कैदी बनवलं जातं आणि कैदी बनवल्यानंतर तुमच्यावरती एक असा प्रयोग केला जातो ज्याचा शेवट तुम्हाला गोळ्या घालून ठार केलं जातं. "We no longer than to be freed" हे शब्द होते त्या कैद्यांचे ज्यांच्यावरती हा प्रयोग केला गेला. तर वर्ष होतं 1947. 1940मध्ये ॲडॉल्फ हिटलरने आत्महत्या केल्यानंतर युरोपमधलं विश्वयुद्ध थांबलं होतं, पण अमेरिका आणि जपान यांच्यातील परिस्थिती गंभीर झाली होती. अशातच 6 ऑगस्ट 1945ला जपानवरती अमेरिका अणुबॉम्ब टाकतं आणि जपानसोबतच संपूर्ण जगाला अणुबॉम्बची ताकद कळते. शेवटी सप्टेंबर 2, 1945ला ऑफिशियली वर्ल्ड वॉरचा the end होतो. आता या युद्धात सोव्हिएत युनियनसुद्धा सहभागी होतं. सोव्हिएत युनियनचा आकार आणि त्या देशातील थंड वातावरण यामुळे तिथल्या सैन्यांना युद्ध लढणं खूप कठीण झालं आणि अशातच त्यामुळे ते सैन्य थकून जायचं आणि युद्ध पूर्णपणे लढू शकत नव्हतं. यावरती उपाय शोधण्यासाठी सोव्हिएत युनियनचे वैज्ञानिक एका अशा गोष्टीच्या शोधात असतात जी सैन्यांना न थकता आणि न विश्रांती घेता युद्ध लढण्यास मदत करेल. तर त्यासाठी वैज्ञानिक 1947ला एक प्रयोग करतात, स्टिम्युलेटेड गॅसचा प्रयोग. तर स्टिम्युलेटेड गॅसबद्दल सांगण्या अगोदर स्टिम्युलेटेड म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगतो. स्टिम्युलेटेड म्हणजे उत्तेजित करणे. हे एक असं ड्रग्ज असतं जे तुम्हाला उत्तेजित करतं, तुमच्या शरीरातील मॅसेजेस मेंदूपर्यंत नेहमीपेक्षा जास्त वेगानं पोहोचवतं, ज्यामुळे तुम्हाला एनर्जेटिक आणि ॲक्टिव्ह असल्याचं जाणवतं. तर या स्टिम्युलेटचा गॅसच्या स्वरूपात उपयोग करून ते जर ऑक्सिजनसोबत सैन्यांना दिलं तर सैन्य न थकता युद्ध लढू शकेल का हे वैज्ञानिकांना पाहायचं होतं. या स्टिम्युलेटेड गॅसचा 15 दिवस एक्सपेरिमेंट केला जाणार होता. या एक्सपेरिमेंटसाठी 5 पॉलिटिकल प्रिझनर्स निवडले जातात. आता या 5 पॉलिटिकल प्रिझनर्सबद्दल आजही आपल्याला वाचायला मिळत नाही, यांच्याबद्दल कोणतंही आर्टिकल नाही, यांच्याबद्दल आजही माहिती खूप गुपित ठेवली. तर या कैद्यांना 15 दिवस आयसोलेटेड ठेवलं जातं, ज्यामध्ये यांना कोणत्याच प्रकारचं जेवण खाणंपिणं दिलं जाणार नव्हतं. एक्सपेरिमेंट सुरू झाल्यानंतर सुरुवातीचे 5 दिवस अगदी नॉर्मल होते, पण त्यानंतर मात्र सिच्युएशन्स हळूहळू बिघडायला सुरू होते. ते कैदी स्टिम्युलेटेड गॅसच्या पूर्णपणे आहारी जातात. हळूहळू ते कैदी झॉम्बीसारखं वागायला सुरू करतात, स्वतःचंच मांस खातात, स्वतःलाच इजा करून घेतात. गॅस द्यायचा थांबवलं की ते कैदी जोरजोरात ओरडायला सुरू करायचे, इतक्या जोरात की त्यातील 5 पैकी 3 कैद्यांचे स्वरयंत्र परमनंटली डॅमेज होतात. परिस्थिती आता हाताच्या बाहेर गेलती हे वैज्ञानिकांना कळतं आणि त्यातच ते एक निर्णय घेतात त्या कैद्यांना मुक्त करण्याचा. त्यासाठी ते मायक्रोफोनच्या थ्रू आयसोलेटेड रूममध्ये कैद्यांपर्यंत हा निर्णय पोहोचवतात की आम्ही तुम्हाला मुक्त करणार आहोत, दरवाजापासून लांब राहा, काही चुकीचं केल्यास तुम्हाला गोळी घालण्यात येईल. आता हे ऐकल्यावरती त्यातील एक कैदी मायक्रोफोन जवळ येतो आणि अगदी शांत आवाजात म्हणतो, "We no longer than to be freed." आम्हाला आता मुक्त व्हायचं नाही. विचार करा मित्रांनो, ती परिस्थिती गंभीर आणि भीतीदायक असेल. त्यांना वाचवणं आता शक्य नव्हतं हे सर्वांना कळून चुकलं होतं. अशातच वैज्ञानिक एक निर्णय घेतात, हा एक्सपेरिमेंट कायमचा बंद करण्याचा. त्या पाचही कैद्यांना गोळ्या घालून मारलं जातं आणि या एक्सपेरिमेंटचा कायमचा शेवट केला जातो. तुम्हाला या एक्सपेरिमेंटबद्दल माहिती होतं का? कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि Shortflix या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.